आज दिवाळी पाडवा या दिवशी पत्नी आपल्या पतीला प्रेमाने ओवाळते. याच दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने ओव्या सादर करीत आहे. भरतार नव्हे माझा सै पूरवीचा राजा, पूरवीचा राजा सै पूरवीचा राजा. माऊली वाणी छंद त्यांनी पुरविला माझा, पुरविला माझा, त्यांनी पुरविला माझा. भरतार नवा माझा तो तर मखमली शेला, मखमली शेला, तो तर मखमली शेला. त्याच्या सावली गमंदी माझा फुलला पानमळा, फुलला पानमळा, माझा फुलला पानमळा. भरताराचा राग जसा डाव्या डोळ्याची तराटणी, डोळ्याची तराटणी, डाव्या डोळ्याची तराटणी. अंतरीची मी ग शहाणी बाई हसून देते पाणी, हसून देते पाणी, बाई हसून देते पाणी, हसून देते पाणी, बाई हसून देते पाणी. धन्यवाद.